एक घनकचरा घंटागाडीच्या लोक आपण काही ग्रामपंचायतना, 14 ग्रामपंचायतना आपण करतो आहे. मला हे सगळी गोष्टीची जास्त माहिती नव्हती, पण देवादादाने याच्यामध्ये लक्ष घालून त्यांच्या प्रयत्नाने त्यांनी हे घडवून आणलेलं आहे. लोकप्रतिनिधी माणूस बनतो आणि जिल्हा परिषदमध्ये बी निवडून जातात, पण सामान्य माणसाला काय गरज आहे आणि गावाला काय गरज आहे ते समजून काम करण्याची आजची गरज आहे. याच्यावर लोकांनी टाळ्या वाजवली, याच्यावरून सगळ्यांनी समजून घ्यायचं की पुढच्या जो जिल्हा परिषद सदस्य निवडून जातील त्यांनी देवादादांनी जसं एक उपक्रम राबवलाय तसं सगळ्यांनी काही ना काही प्रमाणामध्ये काही ना काही तालुक्याला काहीतरी द्यायला पाहिजे आणि ते देत नाही, त्यामुळे फार नाराजी होते आणि त्याचा दुष्परिणाम आम्हाला भोगावा लागतो. आम्ही यांना सांगतो की यांना वोट द्या, ते बिचारे देतात आणि मग नंतर ते गावावर लक्ष घालत नाही. कितीतरी जिल्हा परिषद सदस्य निवडून गेले आणि स्वतःच्या तालुक्याचे स्वतःच्या गावालाही लक्ष घालत नाही आणि वेगवेगळे प्रकारचे चुकीचे धंदे करतात आणि त्याचा दुष्परिणाम आम्हाला सगळ्यांना भोगावा लागतो. हा सगळ्यापेक्षा महत्त्वाचा आहे. हे पर्सेंटेज राज्य संपायला पाहिजे. हे मी सगळ्यांच्या समोर बोलतो. जे जिल्हा परिषद सदस्य होऊन गेले, आता पुढे होणार आहे, त्यांनी विचार करायला पाहिजे की तुम्ही काही सगळ्यापेक्षा वेगळे नाही आहात. शिरपूर पासून जे दुसरीकडे जे धुळ्या डिस्ट्रिक्टमध्ये चालत असेल त्याच्यावर आपल्याला ध्यान द्यायची गरज नाही, पण आपला तालुका वेगळा आहे, आपल्या तालुक्याचे लोक वेगळे आहे, आपल्या तालुक्याचे जनप्रतिनिधी वेगळे आहे. आता दादासारखा माणूस 4 टर्म होऊन गेले. जेव्हा मी त्यांच्या घरी जातो मला फार दुःख होतं की दादाचं घर चांगलं नाहीये आणि मला दुःख वाटून काही चालणार नाही, मलाही काहीतरी त्याच्यामध्ये करायला पाहिजे. हेही मी विचार करायला पाहिजे की आपला आमदाराचं घर कसं असायला पाहिजे. भूपेश भाई बोले मी बनाने गया तो बना नहीं देते. तर आपल्याला सर्वांनी एक विचारधारा बदलायला पाहिजे आणि जर आपण हे बदललं नाही त्याच्यामध्ये तुमची बी चूक आहे, ग्रामीण भागाच्या लोकांची बी चूक आहे. जेव्हा जिल्हा परिषदचा मेंबर उभा राहतो तर त्याच्याकडून बी फार मोठी अपेक्षा करतात, तो पैसे खर्च करतो आणि पैसे खर्च करून निवडून येतो आणि त्यानंतर त्यालाही वाटत असेल ना की काय करायचे आता, हे पैसे कुठून काढायचे. तर आपणच सुरुवात आपल्याकडून बरोबर केली, फालतू पैसे खर्च करायला. आता आपल्या आमदाराला फार त्रास दिला नाही तुम्ही लोकांनी आणि आपल्या गावचे तालुक्याचे लोकांनी जास्त त्रास दिला नाही. बाकीचे बाजूचे सगळेच विधानसभा एरियामध्ये काय हाल झाले ते तुम्ही सगळ्यांनी पाहिलेले आहे, ऐकलेले आहे. पण हा तालुका वेगळा आहे हे आपण निर्माण करायला पाहिजे. आम्ही तर आज आहोत उद्या नाही, कधीतरी आम्ही जायचे आहे, पण जे आम्ही विचार सोडलेले आहेत ते विचार कायम ठेवायला पाहिजे आणि ते ठेवले तर या तालुक्यामध्ये सगळं विकासाची विचारधारा जी आहे ते पुढे जाईल असं माझं मत आहे. आज सगळे कमीत कमी 14 ग्रामपंचायतचे सगळे मातब्बर नेते त्या गावाचे आलेले आहे. त्यामुळे त्यांनाही मी सांगतोय की निवडणूक जेव्हा येईल, जेव्हा आम्ही त्या लोकांना उभं करतो, फार विचारपूर्वक उभं करतो आणि कोणाला लावून द्यायचं, तूही उभा राहा, तूही उभा राहा, तुलाही निपटू, तुलाही तू चिंता करू नका, काय पैसेवाला आला तर त्याला जाणून बुजून तूही उभा राहा रे, तूच निवडून येणार आहे. आणि मग सगळ्यांनी त्याच्या पाटा पाडायच्या पैशाने ते काही आपण करू नये. यावेळी काहीतरी चांगला अनुभव जिल्ह्याला मिळेल असं काहीतरी आपण करायला पाहिजे. आतापासून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि हे लोक येतात. मी एकच सांगेल की ज्यावेळी जिल्हा परिषदची निवडणूक लागेल त्यावेळी सगळे या, आपल्या आपल्या गावाचे लोक या, आम्हाला तुमचे विचार द्या. स्वतःसाठी न येता गावचे लोकांनी ठरवून कोणाला आपल्याला जिल्हा परिषदला पाठवायचं आहे त्याचं नाव एकट्यामध्ये घेऊन या. आणि एक जरूर सांगतो, मी कोणालाही सांगणार नाही आहे, त्यामुळे त्याची चिंता करू नका. एकट्यामध्ये आपण भेटू आणि एकट्यामध्ये सगळं सांगू. पण चांगल्या माणसाला निवडून द्यायचं काम आपलं आहे. आता एक तुम्ही सांगा, चला मला तुम्ही निवडून दिलं तर आपण चांगलं काम करून दाखवलं ना, तर तसं माणसाला शोधा ना तुम्ही की हा माणूस हा चांगलं काम करेल. आपल्या सगळेच गावाच्या जिल्हा परिषदचे एरियातले सगळ्याच गावाच्या ते चांगल्या प्रकारे काम करेल, असे विचारचे लोक आपण पाठवायला पाहिजे.
आता कालच भूपेशभाईंनी सांगितलं की आपल्याला 2-3 चीजची कमी आहे आणि ते आपल्याला पूर्ण करायची आहे आणि त्यामुळे आपण एका 6 महिन्यामध्ये एक होमिओपॅथिक कॉलेज आणि एक डेंटल कॉलेज याच्या आपण कामची सुरुवात करणार आहोत. कारण भूपेशभाईची इच्छा आहे ते आपल्याला पूर्ण करावीच लागते आणि ते रोज सकाळी येऊन माझ्या माथा खातात की हे तुम्ही सांगितलं होतं ते केलं नाही. आणि आपल्याला सर्व प्रकारे या तालुक्यामध्ये सर्वांगीण विकासासाठी जे जे गोष्ट लागत असेल ते आपण प्रयत्न करतो आहे. फेब्रुवारीच्या फर्स्ट वीक या सेकंड वीकमध्ये आपल्याला चीफ मिनिस्टर साहेब टाइम देतील तसं आपण आपल्या दवाखान्याचं उद्घाटन करतो आहे आणि एकदम 1000 बेडचा आपण दवाखाना अत्याधुनिक, जे नाशिकपर्यंत बी काही मशिनरी मिळणार नाही तशी मशिनरी आपण इथे आणलेली आहे. आणि आपल्या गावाचे लोकांना वाटत असेल फार पैसे लावले तर फार पैसे घेणार, असं काही घेणार नाही आहे. दरवर्षी आपण आमची संस्थामध्ये लोकांना आम्ही जेव्हा हे प्रस्ताव ठेवला त्यावेळी सगळेच तिथं मुंबई हे लोक आहे, पण त्यांनी सगळ्यांनी मंजुरी दिली. आणि मी त्यावेळी असंही सांगितलं की दरवर्षी आम्ही 50 कोटी रुपये नुकसान करणार आहोत, कमवणार नाही आहे. आणि ते आपण 10 वर्षापर्यंत असं धीरे धीरे कमी होईल आणि त्या हिशोबाने आपण गरीब सामान्य आखरी जो लास्ट माणूस आहे त्याला कशी <coughs> सेवा मिळेल त्याचाही आपण प्रयत्न करणार आहोत. आपण प्रत्येक जिल्हा परिषदच्या एरियामध्ये त्या एरियातल्या लोकांना काही असं एकदम अचानक कोणाला झालं तर आपण त्यांना इथे घेऊन येणार आहोत. अशी सगळी व्यवस्था आपल्या तालुक्यासाठी आपण करणार आहोत. आणि ह्याच्या मागे माझ्या जीवनातला सगळ्यापेक्षा महत्त्वाचा प्रोजेक्ट मी ते मानतो आहे. आणि त्यामुळे जो थेट गरीब माणूस आहे त्याला लबाडणूक व्हायला नको, त्यांना लुटायला नको, त्यांना दवामध्ये लुटायला नको, त्यांना आपला हॉस्पिटलमध्ये काही लुटायला नको. जे धुळ्याला आणि नाशिकला तुम्हाला खर्च करावा लागतो ते कमीत कमी कसे खर्चामध्ये आपल्याकडे हे दवाखाना उपलब्ध करण्याचे मागे आमची भूमिका आहे. आणि आपण ते धीरे धीरे चांगल्या प्रकारे या तालुक्याला सेवा द्यायचा आपण प्रयत्न करणार आहोत.